बसलेल्या सगळ्या मायबाप जनतेसाठी आज मी वैभव भाऊंना आणि अमित भाऊंना विनंती करतो, दोघांनी पुढे यावं आणि या अकोले तालुक्याच्या मायबाप जनतेसाठी आजचा ऐतिहासिक सोहळा आहे.
सर्वांसाठी आपल्यामध्ये मतभेद असतील. पस्तीस चाळीस वर्षाचा संघर्ष हा पिचड परिवार आणि भांगरे परिवारात झाला. फाटा मतभेद आपल्या समाजासाठी कधी मोठे
या ऐतिहासिक सोहळ्यामध्ये पुन्हा एकदा सगळ्यांना अभिवादन करून आम्ही दोघं बरोबर आहोत. मायबाप जनतेच्या हितासाठी, त्यांच्या न्याय हक्कासाठी, प्रश्नांसाठी सदैव जोरात हात आपण सगळेजण वर करूयात आणि या दोघांनाही आपला प्रतिसाद देऊयात.
ऐतिहासिक सुवर्ण इथे बसलेल्या आज विनंती करतो, दोघांनी पुढे यावं आणि या अकोले तालुक्याच्या मायबाप जनतेसाठी आजचा ऐतिहासिक सोहळा आहे.
या अकोले तालुक्याचा इतिहास एका बाजूला माजी मंत्री मधुकररावजी पिचड साहेब आणि दुसऱ्या बाजूला लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेब यांचे सुपुत्र.
या ऐतिहासिक सोहळ्यामध्ये पुन्हा एकदा सगळ्यांना अभिवादन करून आम्ही दोघं बरोबर आहोत. मायबाप जनतेच्या हितासाठी, त्यांच्या न्याय हक्कासाठी, प्रश्नांसाठी सदैव जोरात हात आपण सगळेजण वर करूया आणि या दोघांना आपला प्रतिसाद देऊया.
एकदा जोरात टाळ्या वाजवूया आपण सगळेजण आणि त्यांच्या समवेत राम लक्ष्मणाच्या समवेत मारुतीच्या रूपाने मारुती मेंगाळ साहेब या ठिकाणी आहेत.
या अकोले तालुक्याचा इतिहास एका बाजूला माजी मंत्री मधुकररावजी पिचड साहेब आणि दुसऱ्या बाजूला लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेब यांचे सुपुत्र.
तिघांनाही विनंती करतो सगळ्या मायबाप जनतेला आपण अभिवादन करावं आणि आजचा हा सुवर्णक्षण आपल्या मायबाप जनतेसाठी हा आहे. मी सगळ्या व्यासपीठावरील मंडळींना विनंती करतो की आपण सगळ्यांनी उभं राहून एकदा सगळ्यांना आश्वस्त करावं की अकोले तालुक्याच्या या मायबाप जनतेसाठी आपण सगळेजण हातात हात घेऊन वरती
एकदा जोरात टाळ्या वाजवूया आपण सगळेजण आणि त्यांच्या समवेत राम लक्ष्मणाच्या समेत मारुतीच्या रूपाने मेंगल साहेब या ठिकाणी तिघांनाही विनंती करतो, सगळ्या मायबाप जनतेला आपण अभिवादन करावं आणि आजचा हा सुवर्ण क्षण आपल्या मायबाप जनतेसाठी हा आहे.
हात पकडून सगळेजण आपण सगळेजण जोरात टाळ्या वाजवूयात आणि आजचा हा सुवर्णक्षण अकोले तालुक्याच्या भविष्याच्या वाटचालीसाठी व्यासपीठावर उभ्या असणाऱ्या सगळ्या मंडळींनी आपल्या सगळ्यांना साथ दिली आहे आणि आपल्या सगळ्यांची साथ सदैव या सर्वांच्या बरोबर आशीर्वाद आणि प्रेमारूपी राहील.
विनंती करतो, उभं राहून सगळ्यांना अकोले तालुक्याच्या सगळेजण हातात वरती
आणि म्हणून भांगरे परिवार, पिचड परिवार या मायबाप जनतेच्या सेवेसाठी आज पुन्हा एकत्र आलाय.
आपण सगळेजण जोरात टाळ्या वाजवूयात आणि आजचा हा सुवर्ण क्षण अकोले तालुक्याच्या भविष्याच्या वाटचालीसाठी व्यासपीठावर उभ्या असणाऱ्या आपल्या सगळ्यांना साथ दिली आहे.
सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. मी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो आपण स्थानापन्न व्हावं.
आपल्या सगळ्यांची साथ सदैव या सर्वांच्या बरोबर आशीर्वाद आणि प्रेमारूपी राहील.
खरं तर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने खूप सगळे मान्यवर उपस्थित होते.
आणि म्हणून भांगरे परिवार, पिचड परिवार या मायबाप जनतेच्या सेवेसाठी आज पुन्हा एकत्र आलाय.
वेळेचा थोडासा मर्यादा आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. त्या निमित्ताने मनीषाताई चौधरी, धामणवनच्या सरपंच, बाबुळवाडीचे उपसरपंच पांडुरंगजी लेंडे, मुरलीनाना भांगरे, आपल्याला दोन प्रमुख मनोगत ऐकायचे आहे, अमित दादांचं आणि वैभव भाऊंचं.
सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. सर्व मान्यवरांना विनंती करतो आपण स्थानापन्न व्हावं. तर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने खूप सगळे मान्यवर उपस्थित होते. वेळेचा थोडासा मर्यादा आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात.
या निमित्ताने चंद्रकांत गोंदके, गणपत देशमुख, दिलीपराव भांगरे, रेश्मा गोडसे, मीनाक्षीताई शेंगाळ, सुरेशजी गडाख, माननीय खांडगे सर, शारदाताई गायकवाड, भोजने साहेब, भरतजी घाणे, पांडुरंग खाडे, बुधा धिंदळे, काशीनाथ धिंदळे, महेशजी कोकरे, सयाजीराव अस्वले, सुरेशजी भांगरे, रामू भांगरे, मारुतीराव भांडे, सन्मान्य सीतारामजी भांगरे, रामजी एखंडे, यशराज कचरे, भाग्यश्रीताई आवारी आणि खूप सगळे मान्यवर उपस्थित राहिले.
त्या निमित्ताने मनीषाताई चौधरी, धामणवनच्या सरपंच, बाभुळवाडीचे उपसरपंच पांडुरंगजी लेंडे, मुरलीनाना भांगरे, आपल्याला दोन प्रमुख मनोगत ऐकायचे, अमित दादांचा आणि वैभव भाऊंचं. या निमित्ताने चंद्रकांत दिलीपराव भांगरे, रेश्मा गोडसे, मीनाक्षीताई शेंगाळ, सुरेशजी गडाख, माने खांडे, शारदाताई गायकवाड, भोजने साहेब, भरत खांडे, पांडुरंग खाडे, धिंदळे, काशीनाथ धिंदळे, महेश कोकरे, सयाजीराव बाकरे, रामू भांगरे, मारुतीराव भांडे, सीतारामजी भांगरे, रामजी एखंडे,
विनोद हांडे यांनी आपलं मनोगत मागे घेत सगळ्यांना प्रतिसाद दिला. यानंतर आपल्या जोरदार टाळ्यांच्या गजरात मी या ठिकाणी निमंत्रित करतो अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हा सहकारी बँकेचे संचालक आणि स्वर्गीय लोकनेते माननीय अशोकरावजी भांगरे साहेब यांच्या विचारांनी पुढच्या काळात मायबाप जनतेच्या सेवेत उभा राहणारा युवा नेता अमितदादा भांगरे यांना विनंती करतो की आपण मनोगत व्यक्त करावं.
मान्यवर उपस्थित राहिले. विनोद भांडे सगळ्यांना प्रतिसाद दिला. यानंतर टाळ्यांच्या गजरात मी या ठिकाणी निमंत्रित करतो अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हा सहकारी बँकेचे.
संचालक आणि स्वर्गीय लोकनेते माननीय अशोकरावजी भांगरे साहेब यांच्या विचारांनी पुढच्या काळात मायबाप जनतेच्या सेवेत उभा राहणारा युवा नेता अमितदादा भांगरे यांना विनंती करतो की आपण मनोगत व्यक्त करावं.
छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे,
छत्रपती शिवाजी महाराज,
धरती आबा भगवान बिरसा मुंडा, राया ठाकर, लक्षा ठाकर या सर्व महामानवांना अभिवादन करतो.
घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे,
स्वर्गीय मधुकररावजी पिचड साहेब, त्याचबरोबर स्वर्गीय अशोकरावजी भांगरे साहेब यांना वंदन करतो. मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष,
धरती आबा भगवान बिरसा मुंडा, राया ठाकर, लक्षा ठाकर या सर्व महामानवांना अभिवादन करतो.
आपल्या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय वैभवरावजी पिचड साहेब, त्याचबरोबर आमचे मित्र मारुतीरावजी मेंगाळ, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, वेळ भरपूर झालाय.
स्वर्गीय मधुकररावजी पिचड साहेब, त्याचबरोबर स्वर्गीय अशोकरावजी भांगरे साहेब यांना वंदन करतो. मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष,
आज खऱ्या अर्थाने
आपल्या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय वैभवरावजी पिचड साहेब, त्याचबरोबर आमचे मित्र मारुतीरावजी मेंगाळ, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, वेळ भरपूर झालाय.
ज्या धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण एकत्र आलात, या दिवसासाठी एक वेगळं महत्व आहे.
आज खऱ्या अर्थाने
आज त्यांच्या जयंतीचं औचित्य साधून आज संयोजकांनी एक तालुक्यामध्ये एक वेगळी क्रांती करायचं, आम्हाला तिघांना एकत्र करायचा प्रयत्न केलाय.
ज्या धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण एकत्र आलात, या दिवसासाठी एक वेगळं महत्व आहे.
आज खऱ्या अर्थाने मला सांगूशी वाटतं, भगवान बिरसा मुंडांनी नुसता बंड केला नाही, तर आपल्याला जगायचं कसं, लढायचं कसं हे भगवान बिरसा मुंडांनी शिकवलंय.
आज त्यांच्या जयंतीचं औचित्य साधून आज संयोजकांनी तालुक्यामध्ये एक वेगळी क्रांती करायचं, आम्हाला तिघांना एकत्र करायचा प्रयत्न केलाय.
मित्रांनो, भगवान बिरसा मुंडांचा जन्म झारखंड या ठिकाणी पंधरा नोव्हेंबर एकोणावीसशे पंच्याऐंशी साली झाला.
आज खऱ्या अर्थाने मला सांगूशी वाटतं, भगवान बिरसा मुंडांनी नुसता बंड केला नाही, तर आपल्याला जगायचं कसं, लढायचं कसं हे भगवान बिरसा मुंडांनी शिकवलंय.
पंच्याहत्तर साली, अठराशे पंच्याहत्तर साली झाला.
मित्रांनो, भगवान बिरसा मुंडांचा जन्म झारखंड या ठिकाणी पंधरा नोव्हेंबर एकोणावीसशे पंच्याऐंशी साली झाला.
वयाच्या बावीसव्या वर्षी त्यांनी एक लढा उभा केला, तो म्हणजे ब्रिटिशांच्या विरोधात लढा होता. त्यांनी बघितलं का पिढ्यानपिढ्या त्यांच्या शोषण होत होतं, त्यांच्या जमिनी हिसकून गेल्या होत्या.
पंच्याहत्तर साली, अठराशे पंच्याहत्तर साली झाला.
त्यावेळेस भगवान बिरसा मुंडा पुढे आले आणि त्यांनी एक गोष्ट सांगितलं, आबुआ दिशुम आबुआ राज्य.
वयाच्या बावीसव्या वर्षी त्यांनी एक लढा उभा केला, तो म्हणजे ब्रिटिशांच्या विरोधात लढा होता.
म्हणजे काय? आमचा देश आमचा राज्य.
त्यांनी बघितलं का पिढ्यानपिढ्या त्यांच्या शोषण होत होतं, त्यांच्या जमिनी हिसकावून गेल्या होत्या.
वयाच्या बावीसव्या वर्षी बिरसा मुंडांनी झोपलेल्या सगळ्या आदिवासींना एकत्र केलं, ब्रिटिशांच्या विरोधात लढा उभा केला आणि ज्या काही जमिनी ब्रिटिशांनी ताब्यात घेतल्या होत्या त्या पुन्हा आदिवासी समाजाला मिळवून द्यायचं काम बिरसा मुंडांनी केले.
त्यावेळेस भगवान बिरसा मुंडा पुढे आले आणि त्यांनी एक गोष्ट सांगितलं, अबुआ दिशुम अबुआ राज्य. म्हणजे काय? आमचा देश आमचा राज्य.
आज खऱ्या अर्थाने ती वेळ या तालुक्यावर आलेली आहे.
वयाच्या बावीसव्या वर्षी बिरसा मुंडांनी झोपलेल्या सगळ्या आदिवासींना एकत्र केलं, ब्रिटिशांच्या विरोधात लढा उभा केला आणि ज्या काही जमिनी ब्रिटिशांनी ताब्यात घेतल्या होत्या त्या पुन्हा आदिवासी समाजाला मिळवून द्यायचं काम बिरसा मुंडांनी केलं.
बिरसा मुंडा हे फक्त नाव नव्हतं, तो एक आवाज होता दडपशाही विरोधात, ती एक जिद्द होती आपल्या हक्कासाठी लढण्यासाठी. आणि ती प्रेरणा होती आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी.
आज खऱ्या अर्थाने वेळ या तालुक्यावर आलेली आहे.
त्यामुळे आज या जयंतीचं औचित्य साधून आपल्याला एक विचार इथून घेऊन जायचा आहे, तो म्हणजे जो काय अन्याय आपल्या तालुक्यामध्ये होतोय तो आपल्याला आता थांबवावा लागेल.
बिरसा मुंडा हे फक्त नाव नव्हतं, तो एक आवाज होता तलम
आज दुसरे महापुरुष आपले आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे त्यांची देखील जयंती झाली आठ दिवसांपूर्वी.
ती एक जिद्द होती आपल्या हक्कासाठी लढण्यासाठी, आणि ती प्रेरणा होती आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी. जयंतीचं औचित्य साधून आपल्याला एक विचार इथून घेऊन जायचा आहे,
त्यांचा इतिहास आपल्याला माहिती आहे. आपल्या अकोला तालुक्यामध्ये देवगाव या ठिकाणी त्यांनी जन्म घेतला.
होतोय तो आपल्याला आता थांबवावा लागेल.
ज्यावेळेस त्यांनी बघितलं का आदिवासी समाजाच्या जमिनी सावकार लोक एकत्र घेत होते, त्या सावकारांच्या विरोधात त्यांनी आवाज उठवला, बंड उभा केला.
आज दुसरे महापुरुष आपले आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे त्यांची देखील जयंती झाली आठ दिवसांपूर्वी.
ज्या सावकारांना त्यांनी सापडलं त्यांचं नाक त्यांनी चेचून टाकलं, कापून टाकलं.
त्यांचा इतिहास आपल्याला माहिती आहे. आपल्या अकोला तालुक्यामध्ये देवगाव या ठिकाणी त्यांनी जन्म घेतला.
असे राघोजी भांगरेंचा जन्म आपल्या भूमीत झालाय.
ज्यावेळेस त्यांनी बघितलं का आदिवासी समाजाच्या जमिनी सावकार लोक एकत्र घेत होते, त्या सावकारांच्या विरोधात त्यांनी आवाज उठवला, बंड उभा केला.
त्यामुळं आज जरी कोणाला वाटत असेल का तालुक्यामध्ये आमची सत्ता आहे, मोगलाई माजली आहे, परंतु ही अकोला तालुक्याची भूमी ही क्रांतीची भूमी आहे.
त्या सावकारांना त्यांनी सापडलं त्यांचं नाक त्यांनी चेचून टाकलं, कापून टाकलं.
परंतु बीजे देशमुख साहेब, या क्रांतीच्या भूमीमध्ये काय झालंय?
असे राघोजी भांगरेंचा जन्म आपल्या भूमीत झालाय.
इथं भ्रष्टाचाराची शेती उगू लागली.
त्यामुळं आज जरी कोणाला वाटत असेल तर तालुक्यामध्ये मोगलाई माजली आहे, परंतु ही अकोला तालुक्याची भूमी ही क्रांतीची भूमी आहे.
आपण बघतोय का दोन हजार एकोणावीस मध्ये परिवर्तन झालं, हरकत नाही. आपण आपल्या खिशातले पैसे दिले, तुम्ही दिले का नाही काढून?
परंतु बीजे देशमुख साहेब, या क्रांतीच्या भूमीमध्ये काय झालंय?
प्रत्येकाने खिशातले पैसे, आपण खिशातले पैसे दिले आणि आज तो व्यक्ती काय करतोय?
भ्रष्टाचाराची शेती उगू लागली.
मारुतीराव फॉर्च्युनरच्या काचेत अकोला तालुक्याकडे बघतोय.
आपण बघतोय दोन हजार एकोणावीस मध्ये परिवर्तन नाही, आपण आपल्या खिशातले पैसे दिले, तुम्ही दिले का नाही काढून प्रत्येकाने खिशातले पैसे?
अहो आले कुठून? उत्तर द्या, हिशोब द्या. परंतु मित्रांनो, एक मी सांगू इच्छितो,
आपण खिशातले पैसे दिले आणि आज तो व्यक्ती काय करतोय?
जो काही विकासाच्या नावाचा ढोंग या तालुक्यामध्ये चाललाय, आपल्याला सगळ्यांना विचार करायला लागणार आहे.
मारुतीराव फॉर्च्युनरच्या काचेत अकोला तालुक्याकडे बघतोय.
अहो रस्ते रस्ते रस्ते, विकास केला विकास केला, कोणता विकास केला?
अहो आले कुठून? उत्तर द्या, हिशोब द्या.
रस्त्यांची परिस्थिती बघितली तर खडी कुठं, डांबर कुठं, रेती कुठं, काहीच कळेना.
परंतु मित्रांनो, एक मी सांगू इच्छितो, जो काही विकासाच्या नावाचा ढोंग या तालुक्यामध्ये चाललाय, आपल्याला सगळ्यांना विचार करायला लागणार आहे.
परंतु यांचा कमिशनचा कमाल आपल्याला मात्र दिसतोय. अकोला तालुक्याचे इतके खराब रस्ते कुठंच नाहीये.
अहो रस्ते रस्ते रस्ते, विकास केला विकास केला, कोणता विकास केला?
इतक्याच प्रमाणाचा पाऊस जुन्नर तालुक्यात पडतो, तिथले रस्ते का चांगले आहेत?
रस्त्यांची परिस्थिती बघितली तर खडी कुठं, डांबर कुठं, रेती कुठं, काहीच कळेना.
त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये यांचा भ्रष्टाचाराचा मुखवटा आपल्याला उघडा करावाच लागणार आहे. बऱ्याचशी माहितीच्या आधाराखाली वैभवरावांनी मी माहिती घेतली.
परंतु यांचा कमिशनचा कमाल आपल्याला मात्र दिसतोय.
मारुतीराव, येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक गोष्टीचा पोलखोल होईल.
अकोला तालुक्याचे इतके खराब रस्ते कुठंच नाहीये.
कोणत्या ठेकेदाराला कोणतं काम दिलं, या अकोला तालुक्यातील मायबाप जनतेचा पैसा, हरामाचा पैसा यांनी जो काय आता कमवलाय चुकीच्या पद्धतीने, तो येणाऱ्या काळामध्ये आम्ही पोलखोल करणार आहे.
इतक्याच प्रमाणाचा पाऊस जुन्नर तालुक्यात पडतो, तिथले रस्ते का चांगले? त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये यांचा भ्रष्टाचाराचा मुखवटा आपल्याला उघडा करावाच लागणार आहे. बरेचशी माहितीच्या आधाराखाली वैभवरावांनी मी माहिती घेतली.
कोणता ठेकेदार आहे, काय आहे, सगळं आमच्याकडे आहे.
मारुतीराव येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक गोष्टीचा पोलखोल होईल.
योग्य वेळेस त्याच्यावर आपण बोलू. परंतु मित्रांनो, मी एकच गोष्ट सांगू इच्छितो, या तालुक्यामध्ये फार चुकीचं काम चाललंय.
कोणत्या ठेकेदाराला कोणतं काम दिलं, या अकोला तालुक्यातील मायबाप जनतेचा पैसा, आरामाचा पैसा यांनी जो काय आता कमावलाय,
या माणसाने भ्रष्टाचार तर केलाच, टक्केवारी तर खाल्लीच, परंतु यांनी राघोजी भांगरेला देखील सोडलं नाही.
तो येणाऱ्या काळामध्ये आम्ही पोलखोल करणार आहे. कोणता ठेकेदार आहे, काय आहे, सगळं आमच्याकडे आहे, योग्य वेळेस त्याच्यावर आपण बोलू.
चुकीच्या पद्धतीचं काम करायचं, चोराच्या उलटा बॉम्बा.
परंतु मित्रांनो, मी एकच गोष्ट सांगू इच्छितो, या तालुक्यामध्ये फार चुकीचं काम चाललंय.
ज्या वेळेस आदिवासी समाज न्याय मागतो त्यावेळेस परराज्यात जायचं, इकडं जातीय जातीमध्ये विष पेरून द्यायचं.
या माणसाने भ्रष्टाचार तर केलाच, टक्केवारी तर खाल्लीच, परंतु यांनी रामाजी भाकरेंना देखील सोडलं नाही.
त्या दिवशी काहीतरी वैभवराव इथं ते बोलत होते. मी तुम्हाला एकच सांगतो, वैभव भाऊनी विधिमंडळात भरपूर पाच वर्ष तेही देखील होते ना विधानसभेमध्ये.
चुकीच्या पद्धतीचं काम करायचं, चोराच्या उलटा बोंबा. ज्या वेळेस आदिवासी समाज न्याय मागतो त्यावेळेस परराज्यात जायचं, इकडे जातीय जातीमध्ये विष पेरून द्यायचं.
त्या दिवशी त्यांनी असं वाक्य वापरलं का माझ्या नावानी चुकीची बदनामी करतात.
त्या दिवशी काहीतरी वैभवराव इथं ते बोलत होते.
त्यांनी सांगितलं का गोपीचंद पडळकर मला पाहून लांब पळतो.
मी तुम्हाला एकच सांगतो, वैभव भाऊनी विधिमंडळात
ते भाषण ऐकल्यावर बरं झालं मी फोन लावला, माझे मित्र आहेत, काही आमदार आहेत, म्हटलं खरंच का बाबा असं होतं का? तो म्हणे मी माहिती घेतो. त्यांनी माहिती घेतली. तो म्हणे गोपीचंद पडळकरने पळत हाच गोपीचंद पडळकरला पाहून पळून जातो. म्हणलं का बरं रे? तो म्हणे परत माहिती घेतो. दुसऱ्या दिवशी मला फोन लावला, म्हणे मी माहिती घेतली.
विधानसभेमध्ये
त्या माहितीमध्ये असा खुलासा त्यांनी केला का म्हणे याला सुपारी दिली होती गोपीचंद पडळकरांनी आणि ती सुपारी तुम्ही आणि वैभवरावांनी वाजून दिली नाही.
त्यांनी असं वाक्य वापरलं तर माझ्या नावाने चुकीची बदनामी करतात. त्यांनी सांगितलं का गोपीचंद पडळकर मला पाहून लांब पळतो.
आता गोपीचंद पडळकर काय म्हणतोय, ती सुपारी परत दे, दिलेलं पाकिट परत दे.
ते भाषण ऐकल्यावर बरं झालं मी फोन लावला, माझे मित्र आहेत, काही आमदार आहेत, म्हटलं खरंच का बाबा असं होतं का?
आता म्हणलं याची नीतिमत्ता नाही, यांनी दिलं नसल. तो म्हणे म्हणून म्हणून गोपीचंद पडळकर याच्या मागं लागता हा पळून जातो लांब.
तो म्हणे मी माहिती घेतो.
अहो मित्रांनो, याची नीतिमत्ता नाहीये.
त्यांनी माहिती घेतली. तो म्हणे गोपीचंद पडळकर आज गोपीचंद पडळकरला पाहून पळून जातो.
हा जो मायकल आहे याचा उल्लेख जो पोपट चौधरींनी केला, हा मायकलची नीतिमत्ता मला माहिती आहे.
म्हणलं का बरं रे?
मारुतीराव आपण होतो दोन हजार एकोणावीस ला.
तो म्हणे परत माहिती घेतो. दुसऱ्या दिवशी मला फोन लावला, म्हणे मी माहिती घेतली.
हा मायकल देईल का परत? हो, हा मायकल काय करेल?
त्या माहितीमध्ये असा खुलासा त्यांनी केला का म्हणे याला सुपारी दिली होती गोपीचंद पडळकरांनी
हा मायकल येणाऱ्या जिल्हा परिषद मध्ये त्या गोपीचंद पडळकरांचे पैसे या तालुक्यामध्ये वाटल. घ्यायचेत का ते पैसे?
तुम्ही आणि दिली नाही.
अहो पैशाचा माज आलाय. अहो पिचड साहेबांनी इतके काळ इथं सत्ता भोगली, अहो, ते तर मंत्री होते तरी राड गाडगे आले नाही.
दिलेलं पाकिट परत दे. आता म्हणलं याची नीतिमत्ता नाही, दिलं नसेल. तो म्हणे म्हणून
परंतु बाबा आता यांनी भाड्याने विकत घेतलेत का काय ते कळलं ना मला.
पळून जातो लांब. अहो याची नीतिमत्ता नाहीये.
अहो तालुका चाललाय कुठं, पैसा येतोय कुठून, उत्तर द्या तुम्ही. अहो यांनी दोन हजार एकोणावीस ला निवडणूक लढली, मी त्याचा साक्षीदार आहे.
मला माहिती आहे, होतो दोन हजार
अहो चाळीस लाखाचं कर्ज घेतलं होतं बजाज फायनान्सचं. ज्या पिचड साहेबांनी यांना तो बंगला दिला, घर दिलं, त्या घरावर चाळीस लाखाचं कर्ज घेतलं होतं. त्या चाळीस लाख रुपयापासून यांची सुरुवात झाली. लोकांनी भरभरून त्यांना वर्गणी दिली.
अहो पैशाचा माज आलाय.
आज कित्येक कोट्यांचा पैसा जातोय. मित्रांनो, माझा विरोध त्या या गोष्टीला नाहीये. राट गाडगे रोज लावा, रोज इथं यात्रा करा, परंतु आमच्या तालुक्यातील जो विकासाचा निधीचा पैसा आहे त्याच्यातनं जर तुम्ही भ्रष्टाचारातनं जर हे सगळं करणार असाल तर नक्की आमच्यासारख्या सामान्य लोकांची हाय तुम्हाला लागेल. आज काय रस्त्यांची परिस्थिती झाली आहे, जा समशेरपूर गटामध्ये, जा इकडे कोतुळकडे, प्रत्येक ठिकाणी रस्ते खराब झालेत.
अहो यांनी लाखाचं कर्ज घेतलं
वरच्या पट्ट्यात जा, अहो पैसा जिरला कुठं?
घर दिलं, चाळीस घेतलं होतं, त्या चाळीस लाख रुपयापासून यांची सुरुवात झाली.
अडीचशे कोटी, अडीच हजार कोटी. त्यातल्या त्यात काही चुका आमच्याही झाल्या, त्या आम्ही मानतो मोठ्या मनाने.
त्यांना वर्गणी दिली.
दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये आम्ही जरी एकत्र आलो असतो तर ही परिस्थिती नसती. तालुक्याने त्यांना त्यांची जागा दाखवली, ते म्हणायचे मी माझा रेकॉर्ड तोडणार आहे. अरे रेकॉर्ड तोच लोकांनी तोडले, तू थोड्यावर राहिला होता मायकल, मायकल थोड्यावर राहिला होता. परंतु जी चूक आम्ही केली ती पुन्हा होणार नाही हे देखील तुम्ही लक्षात घ्या. आज मित्रांनो तुम्हाला सांगतो, त्यांना आता कळायला काय होतंय. मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो राघोजी भांगरेंचं. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंमुळे आम्ही दोघं एकत्र आलो सुरुवातीला. आमच्या साथीला आता मारुतीराव आलेत.
तालुक्याने त्यांना त्यांची जागा
आज मित्रांनो ही काळाची गरज आहे. मोठं मन ठेवून आपाप आमचे मतभेद बाजूला ठेवून हे तालुक्यामध्ये जे काही खराब राजकारण चाललंय, टक्केवारीचं राजकारण चाललंय, स्वतःची लॉबी उभी करायचं, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायची. अहो पिचड साहेबांनी भांगरे साहेबांनी राजकारण केलं, एक दिवस दाखवा असं चुकीचं वागलेत कोणी. परंतु ह्या बाबाचे तुम्ही भाषण उचकून पहा, नऊ ऑगस्टची भाषण उचकून पहा, प्रत्येक वेळेस बीजे साहेब अकोले तालुक्यामध्ये काहीतरी विषारी भाषण करायचे. अहो यांच्यापासून गिरिजाजी दादा इथं सुरुवात झाली, बाबा यांनी सुरुवात केली जात्या जातीमध्ये तेढ निर्माण करायची.
ही काळाची गरज आहे.
अलीकडं त्यांनी त्यांना जसं कळालं का वैभवराव असतील, मारुतीराव असतील, अमित भांगरे असतील, आता एकत्र येणार आहेत. तर आता संदीप दातखिळेजी त्या दिवशी तुम्ही होते, पाण्याचं राजकारण बोलायला लागले. अहो हा बाबा संदीपजी दोन हजार एकोणावीस ला आमदार झाला तर संगमनेरच्या ठेकेदाराकडनं पन्नास लाख रुपये घेतले आणि पिंपळगाव खान खानचं धरणाच्या पाण्याची एनओसी दिली. अहो मी काल परवा एका मोठ्या नेत्याकडे होतो, त्यांनी पिचड साहेबांबद्दल सांगितलं. त्यांनी सांगितलं का आम्ही देखील राज्यात जिल्ह्यात राजकारण केलं, पण पिचड साहेबांसारखा चतुर राजकारणी आम्ही बघितला नाही. चतुर ह्यासाठी का पिचड साहेबांनी पाणी अडवायचं काम केलं, पाणी वाढवायचं काम केलं, खालच्यांनाच कधी जमून दिलं नाही. इथं कोणी कोणाच्या लावण्याला बांधायला रिकामा नाहीये. हा अकोला तालुका क्रांतिकारक आहे आणि इथला प्रत्येक व्यक्ती हा क्रांती करणाऱ्यांमधला आहे. त्यामुळे आम्ही काय कोणाच्या लावण्याला वगैरे जाणारे नाही हो. तू कुठं कुठं विकला गेलाय, तू स्वतःला आरशात बघ. कोणीतरी इथं कविता सांगितली, स्वतः आरशात बघा. आणि मित्रांनो नुसतं पिंपळगाव खानचं पाणी नाही तर धामणगाव पाटमध्ये देखील सुद्धा आता एक काहीतरी डीपीचा प्रश्न होता, तिथले लोक म्हणतात डीपी द्या, आंदोलन केलं तर तिथं द्यायचं नाही. वाईट ह्या गोष्टीचं वाटतं, पंचवीसशे मतांनी मी पडलो. ज्या वेळेस सामान्य माणसं यांच्या दारात वैभव भाऊ काम घेऊन जाता तर तो त्याचा पीआय मतदार यादी काढतो, मतदार यादी काढून बघतो यांच्या गावात किती मतं पडलेत, जा नाही करायचं काम. परंतु ही संस्कृती अकोला तालुक्यात नव्हती. ज्या वेळेस पिचड साहेब असतील, भांगरे साहेब असतील लढायचे, आजपर्यंत असं कधी वेळ आली नाही का पिचड साहेबांनी कोणाचं काम केलं नाही.
निवडणूक पुरती निवडणूक करायची राहते, परंतु हा बाबा तसं काही करणार नाही.
तर धामणगाव पाटमध्ये देखील सुद्धा
आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्या मायकलला एक गोष्ट सांगू इच्छितो, तुम्ही आमदार असाल, पालक आहात, मालक व्हायचा प्रयत्न करू नका. व्यक्तिगत जीवनात जर माझ्या घुसायचा असेल, माझ्या नातेवाईकांचं घुसायचं असेल तर मी इतका आडव्यात घुसल का तुम्हाला आवरता सुद्धा येणार नाही. माझी आत्या आहे, या तालुक्याच्या सगळे लोक त्या लग्नाला होते,
परंतु ही संस्कृती अकोला
तिचा संसार तिथं सुखाने चालू आहे.
साहेब असतील, भांगरे साहेब असतील,
तू ते बिघडवण्याचं काम करू नका. मुद्दे जर असतील तर आमच्याशी बोल.
काम केलं नाही.
तू डॉक्टर आहे ना, डॉक्टरांसारखं वाग, सुशिक्षित असेल तर तसं वागा.
करणार नाही.
काल काहीतरी म्हणे अमित भांगरे वरचे टावर बंद करतो. अरे डॉक्टर आहे ना बाबा, येऊन टावर बंद करून दाखव. तर काय बोलायचं,
प्रयत्न करू नका.
काहीच म्हणजे कुठं तारतम्य नाहीये. मायकल त्यांना एक तर मला मी असं एक विनंती करतो संयोजकांना, एक पद जाऊ द्या त्यांना, विनंती करा, हे डान्स इंडिया डान्स कॉम्पिटिशन मध्ये एकदा जाऊ द्या, आपल्या तालुक्याला बक्षीस वगैरे भेटल. हा काय करता आता? अहो तोंड दिला म्हणजे काही बोलायचं का? आम्हालाही तोंड आहे.
मुद्दे जर असतील तर आमच्या
डॉक्टरांची मेमरी जराशी कमी आहे, राम जर अशा गोळ्या द्यावा लागतील. आम्हाला म्हणे सरड्यांची काहीतरी त्यांनी उपमा दिली, आम्हाला तुमच्या वडिलांवर बोलायचं नाहीये, परंतु हाच अमित भांगरे तुम्हाला गिरगिट म्हटलं होता, सरडान गिरगिट एकच राहतं बाबा, जरा अजून अभ्यास करा. परंतु मित्रांनो, जे काही तालुक्यातली चुकीचं राजकारण चाललंय, आज इथं सुडाचं राजकारण चालू झालंय. माझ्या आधीच्या वक्त्यांनी बीजे साहेबांनी, बीजे साहेब परखड भूमिका मांडतात. या आमदारांनी एका वेळेस कळस केला, बीजे साहेबांवर सुद्धा वैभवराव खोटी केस टाकायचा प्रयत्न केला. म्हणजे हे जे राजकारण आहे हे थांबवायचं आहे. आज इथं जमलेल्या प्रत्येक जणाला सांगतो, भांगरे कुटुंबांवर, पिचड कुटुंबांवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक सहकार्याला, आमच्या टीम मधल्या प्रत्येक माणसाला सांगू इच्छितो का आम्ही एकत्र आलो या तालुक्याच्या विकासासाठी. तुम्ही सर्वजण एकजुटीने काम करणार आहात का? आमच्या जोडीला मारुतीराव देखील आहेत. आपापसातले मतभेद दूर करा. आज इथं भाषण ऐकताना मला वाटलं नव्हतं कोणी तालुक्याच्या बद्दल बोलायला. आम्ही आलो होतो, संयुक्त जयंती आज साजरी करतोय, परंतु संयोजकांनी वेगळं संधी बघितली. आज इथं अनेक जणांना त्यांनी आमंत्रित केलंय. सगळे चेहरे आहेत,
जमलेल्या प्रत्येक जणाला
सगळे इच्छुक चेहरे मला दिसत आहेत.
कुटुंबांवर, पिचड कुटुंबांवर प्रेम
आज जो काही माझ्या आधीच्या वक्त्यांचा रोष मला जो दिसला तो या तालुक्यातील सत्ताधारी जे आमदार महोदय आहे त्यांच्यावर दिसला. आणि आज सगळेजण एकत्रित आलेत. आपण जर एकत्रित आलो तर काय करू शकतो येणाऱ्या काळात ते दिसल. त्यामुळे इथून एक संदेश आपल्याला जर घेऊन जायचा असेल तर एवढाच घेऊन जा या तालुक्याच्या विकासाच्या आड एकच व्यक्ती येतोय आणि तो व्यक्ती जो आहे तो जो मायकल आहे, त्या मायकलचा चिन्ह जो आहे तो घड्याळ आहे. मग येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सोपं करून टाकतो तुम्हाला. घड्याळ जिथं दिसेल तिथं मतदान करायचं नाही आणि एकत्रितपणे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आपण सगळ्या जणांनी एकत्र आलं पाहिजे आणि अन्याय सहन करायचं नाही म्हणजे सहन करायचं नाही. अकोल्याच्या स्वाभिमानासाठी, विकासासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्र यायचंय. तुम्ही सगळेजण आम्हाला आशीर्वाद देणार आहात का? पुन्हा एकदा विचारतो, आम्ही तिघ जण जर एकत्र आलो तर तुम्ही आम्हाला आशीर्वाद देणार आहात का? त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जी काही खतखत, जी काही खंत इथं सगळ्यांनी व्यक्त केली, आपण ती येणाऱ्या काळामध्ये सुधरून टाकू. आमच्या देखील चुका आम्ही सुधरू. समोरच्यांना ज्या टीका करायच्या त्या करू द्या. आता मी मोकळा आहे, आता मी संदीपराव पूर्ण मोकळा आहे, त्यामुळे चिंता करू नका. व्यक्तिगत जर बोलले तर अमित भांगरे कितपत घुसल हा तुम्हाला आवरता येणार नाही, इथपर्यंत मी घुसल, हा देखील मी संदेश त्यांना देऊ इच्छितो. आजच्या या जयंतीच्या माध्यमातून ज्या दोन क्रांतिकारक आहेत, क्रांतिकारक राघोजी भांगरे आणि भगवान बिरसा मुंडा यांचे विचार आपण एकत्रित घेऊन इथून जाऊया. एकजुटाने आपण लढलो पाहिजे. येता येता मी असंच विचार करत होतो का वैभवराव आणि मी एकत्र, कोणालाच अपेक्षित नव्हतं आम्ही असं एकत्र येऊ, परंतु त्याच्यावर एक मला दोन पंक्ती आठवल्यात, त्या मी आपल्या समोर म्हणतो की राजनीति ने भले हमें दूर रखा हो, राजनीति ने भले हमें दूर रखा हो, पर अन्याय के खिलाफ हम दोनों को एक रास्ते पर ला खड़ा कर दिया है. राजनीतीमधून, राजकारणामधून जरी आम्ही दूर होतो, परंतु जो या तालुक्याचा अन्याय, या तालुक्यावरच्या जनतेवरचा अन्याय जो सुरू आहे त्याच्या विरोधात आता आम्हाला एकत्र आणून थांबवलंय. आणि यात पुढे तुम्हाला एकच सांगतो, आम्ही दोघं आणि मारुतीराव आमच्या बरोबरीला आहेत. येणाऱ्या काळामध्ये हा तालुक्यावरचा अन्याय पूर्णपणे थांबेल. तुम्हाला सांगतो, तुम्हाला यांच्या दाराची पायरी देखील दोन महिन्यानंतर चढायची परिस्थिती येणार नाही, हा शब्द देखील आजच्या सभेच्या माध्यमातून मी सांगतो. इतकंच बोलतो आणि थांबतो. पुन्हा एकदा इथं उपस्थित प्रत्येकाचे आभार व्यक्त करतो. आपण सर्वजण इथं मोठ्या शक्तीने, ताकदीने इथं आलात. इतक्या थंडीमध्ये आपण सगळे थांबलोय, परंतु ही तुमची जी काही तुम्ही जो वेळ आज इथं खर्च केला हा वाया जाणार नाही. आपल्या तालुक्यामध्ये जी काही आपल्या प्रत्येक सामान्य माणसाची इच्छा आहे ती येणाऱ्या दोन महिन्यात पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, धन्यवाद.
जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. खणखणीत आणि तितकी प्रगल्भ भाषणाची ही उंची निश्चितपणे अकोले तालुक्याचं पुढचं क्रांतीचं चाक फिरवण्यासाठी कामी आहे. अगोदरच्या काळात पिचड साहेबांनी, भांगरे साहेबांनी काम केलं असेल, पुढचं क्रांतीचं चाक फिरवण्याची जबाबदारी या दोघांवर आहे. आणि अमित भाऊंचं भाषण हे येणाऱ्या काळातली नांदी आहे की दोन महिन्यानंतर सगळीकडे ही त्रिमूर्ती तुम्हाला सगळ्यांना दिसेल. आणि अमित भाऊंचं भाषण म्हणजे सुरेश भटांच्या शब्दात दिले, प्रत्येक वस्तीला सोनेरी आकाश आम्ही, जिथं जातो तिथं हाका उशेच्या मारतो आम्ही, जरी या वर्तमानाला कळेना आमची भाषा, विजा घेऊन येणाऱ्या वादळांशी बोलतो आम्ही, विजा घेऊन येणाऱ्या लाटांशी खेळतो आम्ही. तसं हे काम.